नमस्कार, आज आपण बनवणार आहोत fish fry. Fish fry बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत मासे. त्यासाठी मी बाजारातून छान ताजे मासे घेऊन आलेले आहेत. चला तर मग ते आपण स्वच्छ करून घेऊया. आता मासे आपण पाण्याखाली स्वच्छ धुवून घेऊया. आता मी हे मासे स्वच्छ धुतलेले आहेत. आता हे आपल्याला याच्यावरती मसाले घालून घ्यायचे आहे. तर यावर कोणते कोणते मसाले घातले ते पाहूया. मी याच्यावर घेतले आहे मीठ, त्यानंतर घेतले आहे हळद, आपल्याला घ्यायचा आहे मसाला, लाल मिरची पावडर, त्यानंतर आपण घेतले आहे धना पावडर आणि याच्यावरती आपल्याला 1 चमचा आगळ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावर 2-3 चमचे तांदळाचे पीठ घालून घेतलेले आहे व यानंतर आपल्याला 1 चमचा रवा घ्यायचा आहे. हे सर्व घातल्यावर आपल्याला याच्यावरती अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते धुवून या मसाल्यांच्यावरती पाणी घालून घ्या आणि मग थोडासा मसाला ओलसरपणा येईल आणि तो माशांना व्यवस्थित चिकटला जाईल. आता बघा, हे छान थोडेसे ओलेही झाले आहे आणि मस्त मिक्स होऊन सर्व माशांना छान लागले आहे. आता हे 10 ते 15 मिनटं असेच सेट व्हायला ठेवून द्या. त्यानंतर एका पॅनवरती तेल घ्या व यावरती तळताना पहिल्यांदा आपल्याला 4-5 पाकळ्या लसूण घालून घ्यायचा आहे. या लसणामुळे त्या माशांना एक छान असा सुगंध येतो. आता यानंतर आपल्याला आपले एक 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 करून सगळे ते फिशचे पीस आहेत ते तव्यावरती घालून घ्यायचे आहेत. आता आपले पीस घालून झालेले आहेत. यानंतर हे पीस आपल्याला किमान 6 ते 7 मिनटं छान मंद आचेवरती तळून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅस आपल्याला हा मंदच ठेवायचा आहे, जास्त फास्ट गॅसवरती आपल्याला तळायचे नाही. जेवढं तुम्ही स्लोली तळणार तेवढे ते मासे छान होणार. आता एका बाजूने आपले मासे छान तळून झालेले आहेत, ते आपण एक एक करून पलटी करून घेऊया. आता मी हे सर्व मासे पलटी करून घेत आहे. यानंतर पलटी झाल्यानंतरही आपल्याला हे मासे जवळजवळ परत 5 ते 6 मिनटं छान तळून घ्यायचे आहे. असे टोटल आपल्याला 15 ते 20 मिनटामध्ये मासे खाण्यासाठी रेडी होत आहे. आता हे मासे दोन्हीही बाजूंनी छान खरपूस तळून झालेले आहेत. हे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला हा माझा फिश फ्रायचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thanks for watching.